स्वतःच्या 4 मुलांच्या हत्येच्या आरोपात तब्बल 20 वर्षे तुरुंगवास भोगत असलेल्या एका ऑस्ट्रेलियन महिलेची न्यायालयाने गुरुवारी निर्दोष सुटका केली आहे. कॅथलीन फोल्बिग असे या महिलेचे नाव असून निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी लढत होती. कॅथलीनने 1989 ते 1999 दरम्यान केलब, पॅट्रिक, सारा आणि लारा या 4 मुलांची हत्या केल्याचे म्हटले जाते. हत्येवेळी मुलांचे वय 19 दिवसांपासून 18 महिन्यांपर्यंत होते. चारही मुलांचा गळा आवळून खून केल्याचा आरोप तिच्यावर होता. आपल्या विरोधातील खटला खारिज झाल्यानंतर 56 वर्षीय कॅथलीन म्हणाल्या की, मी माझ्या मुलांना मारलेच नाही. मी वारंवार सांगूनही तपास यंत्रणा माझ्यावर विश्वास ठेवतच नव्हत्या. त्यांनी मला दोषी ठरवण्यातच धन्यता मानली. परंतु नव्या तपास पद्धतीमुळे माझे निर्दोषत्व सिद्ध झाल्याचा मला आनंद आहे. हत्याकांडानंतर ऑस्ट्रेलियातील सर्वात वाईट आहे अशी तिची ओळख झाली होती. 2003मध्ये न्यायालयाने तिला 40 वर्षाची शिक्षा सुनावली. पुढे ती घटवून 30 वर्षे करण्यात आली. आपण निर्दोष असल्याचे सांगत ती गेली 20 वर्षे लढत होती. अखेर न्यायालयाने तिच्यावर हत्येचा आरोप करणारे पुरावे विश्वासार्ह नसल्याचे सांगत खटला खारिज केला आणि तिची निर्दोष सुटका केली. तिचे वकील आता नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत.